नमस्कार मित्रांनो, Akshata Shikshan Kedra या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पॅटचा पेपर म्हणजे पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीसचं इयत्ता सहावीचं मराठीचं पेपर पाहणार आहोत. तर त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, खालील चित्राचे निरीक्षण करा व त्याखाली विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे सांगा. तर तिथे आपल्याला एक शेतकरी बैल नांगरताना दिसत आहे. तर आपण चित्र पाहून त्याचे प्रश्न पाहूया. पहिला आहे अ, चित्रातील शेतकरी काय करत आहे ते सांगा. तर चित्रातील शेतकरी बैल घेऊन नांगर नांगरत आहे. प्रश्न दुसरा आहे, शेतकऱ्यांना शेतातील कामासाठी कोणत्या प्राण्यांची मदत होते ते सांगा. तर बैल. बैलांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शेतकरी कोणता सण साजरा करतात ते सांगा. तर त्यासाठी शेतकरी पोळा म्हणजे बैलपोळा हा सण साजरा करतात. तुमच्या परिसरातील पिकणाऱ्या कोणत्याही दोन पिकांची नावे सांगा. तर तांदूळ, गहू किंवा अजून तुम्ही दुसरं काहीही सांगू शकता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, खालील निवेदन काळजीपूर्वक वाचा आणि त्याखाली दिलेल्या प्रश्नाची उत्तरे सांगा. तर पहिला प्रश्न आहे, हे निवेदन कोणी दिले आहे ते सांगा. तर हे निवेदन पी आर ओ कार्यकारी अभियंता हसेनगर विभाग यांनी दिलेलं आहे. कोणत्या कारणासाठी वीज पुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे ते सांगा. तर हसेनगर विभागात महत्त्वाच्या दुरुस्तीच्या कामासाठी हे काम बंद वीज पुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. वीज पुरवठा कोणत्या वेळेत बंद राहणार आहे ते सांगा. तर वीज पुरवठा सकाळी दहा ते चार या वेळेत बंद राहणार आहे. जहा जाहिरातीतील हसेनगर हे कोणत्या जिल्ह्यात आहे ते सांगा. तर जाहिरातील हसेनगर हे पुणे जिल्ह्यात आहे. विजेची बचत व्हावी म्हणून तू काय करशील ते सांग. विजेची बचत व्हावी यासाठी आपण जेव्हा गरजेपुरतीच लाईट किंवा फॅन चालू ठेवायचं. गरजे जेव्हा आपल्याला गरज नसेल तेव्हा आपण सर्व गोष्टी बंद ठेवायच्या. यामुळे आपल्या विजेची बचत होऊ शकते. पुढचं लेखीचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, खालील उतारा काळजीपूर्वक वाचा आणि उताराच्या आधारे पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. यासाठी तुम्हाला उतारा वाचावा लागेल आणि त्या उतारातून आपल्याला प्रश्नाची उत्तरं लिहायची आहेत. तर पहिला अ आहे, कोणता ते लिहा. सयाजीराव महाराजांनी स्वीकारलेला विचार. तर शिक्षण हाच सर्व सुधारणाचा पाया आहे हा विचार सयाजीराव महाराजांनी स्वीकारला. आ एका वाक्यात उत्तरे लिहा. सयाजीराव महाराजांनी गरीब व हुशार विद्यार्थ्यांसाठी काय कार्य केले ते लिहा. त्यांनी अनेक गरीब व हुशार विद्यार्थ्यांना शिष्यवृत्त्या देऊन त्यांना उच्च शिक्षणासाठी आर्थिक मदत करून परदेशी पाठवले. दोन, बडोदा संस्थानात प्राथमिक शिक्षणासंदर्भात कोणता कायदा केला गेला ते लिहा. बडोदा संस्थानात प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत देण्याचा कायदा करण्यात आला. ई वाचनाचे महत्त्व दोन ते तीन वाक्यात लिहा. वाचन केल्याने ज्ञानात भर होते. वाचन आत्मविश्वासाचे चे प्रमाणे साधन.
वाचन केल्याने ज्ञानात भर होते. वाचन आत्मविश्वासाचे प्रभावी साधन, ज्ञानाचा स्रोत आहे. शब्दसंपत्ती वाढवते, एकाग्रता वाढवते. पुढे आहे प्रश्न क्रमांक चार, वर्ग स्वच्छतेबाबत कोणत्याही पाच सूचना तयार करा व लिहा. तर पहिला आहे, वर्गात बेंचखाली कोणी कचरा टाकू नये. सर्व मुलांनी कचरापेटीतच कचरा टाकावा. डब्बा खात असताना पदार्थ खाली सांडणार नाही याची दक्षता घ्यावी. रोज आपले वर्ग सकाळी शाळेत येऊन साफ करावे. वर्गात लेस, चॉकलेट असे खाणे टाळावे. तसेच सहा भिंतीवर काहीही लिहू नये. पुढचा प्रश्न पाचवा आहे, खालील उतारा वाचा व विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे लिहा. यासाठी हे उतारा वाचन करावं लागेल. अ खालील रिकाम्या चौकटी पूर्ण करा. सावरवाड्यातील प्रतिकूल परिस्थिती दर्शवणाऱ्या दोन बाबी. तर पहिला आहे दुर्गम भागातील रस्ते म्हणजे मातीचा धुरळा आणि दुसरा आहे पाण्यासाठी वणवण करणे. आ तुझ्या शाळेतील खेळाडूची मुलाखत घेण्यासाठी दोन प्रश्न तयार कर व लिही. तुम्हाला या खेळाची आवड कशी निर्माण झाली? खेळात तुम्हाला सर्वात जास्त कशातून प्रेरणा मिळते? तुमच्या मते एक चांगला खेळाडू होण्यासाठी सर्वात महत्त्वाचे गुण कोणते आहेत आणि तुम्ही ते कसे विकसित केले? पुढे वरील उतार्यात उल्लेख केलेल्या खेळाडूचे नाव तर कविता महाडिक. वरील उतार्यात उल्लेख केलेल्या कोणत्याही क्रीडा स्पर्धेचे नाव तर कबड्डी. प्रश्न सहा, खाली दिलेल्या सूचनेप्रमाणे योग्य उत्तरे लिहा. खालील वाक्यातील क्रियापद लिहा. जीवन मित्रांसोबत शाळेत गेला तर क्रियापद आहे गेला. खालील वाक्यातील काल लिहा. राणी गावाला गेली होती तर काल आहे भूतकाल. खालील वाक्यातील विशेषण लिहा. तर अमितकडे गोड पेरू आहे तर वाक्यातील विशेषण आहे गोड. खालील शब्दाचे वचन बदला व लिहा. झाड तर झाडे. पुढे खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे लिंग बदलून वाक्य पुन्हा लिहा. गाय चारा खाते तर गाय चा बैल बैल चारा खातो. प्रश्न सात, खालील वाक्यात आलेल्या दोन विरामचिन्हांची नावे लिहा. शाब्बास, आता पलीकडे जाताना आणखी एक काळजी घ्यायची आहे. तर त्यामध्ये उद्गारवाचक चिन्ह आणि पूर्णविराम आलेला आहे. त्यानंतर प्रश्न आठ, खालील शब्दांचा उपयोग कर व प्रत्येकी एक अर्थपूर्ण वाक्य तयार करून लिही. पहिला आहे नायक. मयूर कामगारांचा खरा नायक होता. त्रिकोण. त्रिकोणाला तीन बाजू व तीन कोन असतात. किल्ला. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. चार औषध. आजारी पडल्यावर डॉक्टर आपल्याला औषध पिण्यासाठी देतात. नऊ. तुझ्या मित्राला मैत्रिणीला क्रीडा स्पर्धेत प्रथम पारितोषिक मिळाल्याबद्दल अभिनंदन करणारे पत्र लिहा. ते तुम्ही व्यवस्थित लिहायचं आहे. तुम्हाला मी त्याचा नमुना तर दिलेला आहे.
पुढे पहा प्रश्न दहा. खालील कविता काळजीपूर्वक वाचा व विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे लिहा. तर त्यासाठी पहिला आहे, कवितेत आलेल्या यमकाच्या कोणत्याही दोन जोड्या लिहा. तर वाकडी तोकडी तरतात मारतात. कवितेत आलेल्या कोणत्याही एका प्राण्याचे नाव लिहा. तर कुत्रा, पेंग्विन, वटवाघूळ. पुढे आहे, खाली दिलेल्या काव्यपंक्तीला जुळणारी अधिक एक काव्यपंक्ती तयार करून लिहा. रंगाची रंगला सुरेख भोंडला, तर काजवे चमचम करतात का. प्रश्न अकरा. खाली दिलेल्या मुद्द्यांचा उपयोग करून पाच सहा ओळीत कथा तयार करून लिहा व योग्य शीर्षक द्या. त्यासाठी मी शीर्षक देऊन खास गोष्ट तुमच्यासाठी लिहिलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता आणि लिहू शकता. तर धन्यवाद. तुम्हाला अशाच काही व्हिडिओ पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जे काही वाटते ते पाहिजे असेल ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.